पिंपरी ढोराळेत वाघाचा हल्ला, वनविभाग म्हणतंय घाबरू नका. पिंपरी येथे म्हैस आणि ढोराळे येथे बैलावर हल्ला करणारा वाघच असल्याचे वनविभागाने निश्चित केले आहे. यामुळे वैराग परिसरात भीतीचे वातावरण आहे. वनविभागाने लोकांना काळजी घेण्याचे आणि शांत राहण्याचे आवाहन केले आहे. हा वाघ येडशी अभयारण्याकडे जाण्याची शक्यता आहे. गेल्या आठ दिवसांपासून मोहोळ, माढा आणि बार्शी तालुक्यातील गावांमध्ये वाघाच्या हल्ल्यांनी दहशत निर्माण केली आहे. ढोराळे येथे बैलाला तर पिंपरी येथे म्हशीला ठार मारल्याच्या घटनानंतर वनविभागाच्या ठसेतज्ज्ञांनी या हल्ल्यामागे वाघच असल्याचे निश्चित केले आहे. मागील आठ महिन्यानंतर पुन्हा एकदा या भागात वाघाचे दर्शन घडले आहे. यावली आणि ढोराळे गावात पहिल्यांदाच वाघाचे अस्तित्व आढळून आलेले आहे. वनविभागाने हा वाघ येडशी अभयारण्याकडे जात असल्याचा अंदाज व्यक्त केला असून ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आणि घाबरून न जाण्याचे आवाहन केले आहे.